आता बघ. आले बघ, आले बघ. दाखव.
चल राहू दे आता.
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. <laughs> तर तुम्ही सगळे विचार करत असतील की आज सकाळी सकाळी एवढी तयार का झाली आहे आमची ताई, हो की नाही? तर आज मी खूप खुश आहे, कारण की माझा जो पेमेंटचा इश्यू झाला होता यूट्यूब पेमेंटचा, तर तो आलेला आहे मला. मला आला आहे मॅसेज फोनवर, ठीक आहे. आणि तो आता आपण जाणार आहे ए टी एममध्ये, काढून घेऊया आपण पैसे, ठीक आहे. आणि किती आले ते मी तुम्हाला आता सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि त्या पेमेंटचं मी काय करणार आहे, फर्स्ट पेमेंटचं मी काय करणार आहे, तर तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही सगळे विचार करत असतील की एवढ्या लवकर ताईंचा पेमेंट आला कसं काय, ठीक आहे. हा खूप सगळ्यांना प्रश्न पडला असेल, ठीक आहे. चॅनल माझं मागच्या महिन्यामध्ये मॉनिटाईज झालं आणि एवढ्या लवकर पेमेंट कसं काय आला, ठीक आहे. तर ते सगळं मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. तर आत्ता आपण जाऊया ए टी एममध्ये, पहिले आपण पैसे कलेक्ट करूया, किती पैसे आले आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे, ठीक आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला, तर आता आपण आलो आहे H D F C bank A T एममध्ये. तर चला आता आपण पेमेंट काढूया. तर मी आले आहे ए टी एममध्ये आणि आतमध्ये आहेत कोणीतरी पैसे काढते. आता आम्ही आज थांबलो आहे बाहेर. आमच्या साई आहे आमच्या बरोबर. <laughs> गोंडस मुलगा आहे हा, तुम्हाला नवीन दिसत असेल ना, तर हा ना माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे. माझी मैत्रीण आलेली आहे बॉम्बेवरून, तर तिचा हा मुलगा आहे गोंडस, आहे ना काय?
ए टी एमलाच करावं लागेल का? नेट बँकिंगला नाही होणार?
आले बघ, आले बघ. दाखव.
चल राहू दे आता.
तर मी आले आहे पेमेंट घेऊन घरी, हां. आणि मला किती पेमेंट आला आहे ते मी तुम्हाला सांगते, पण त्याआधी माझा पेमेंट एवढा लवकर कसा काय आला ते मी तुम्हाला सांगते. तर ॲक्च्युली माझे दोन चॅनल आहेत, ठीक आहे. माझ्या मुलीचे एक चॅनल आहे आणि माझे हे एक चॅनल. तर माझ्या मुलीच्या चॅनलवर पेमेंट तिचा आलेला होता, पण तो काय हंड्रेड, आपण कसं hundred first payment hundred dollar झाल्यानंतर आपण काढू शकतो. तर तिचा तो माझ्या मुलीचा तो हंड्रेड डॉलर झाला नव्हता, पण त्यावर तिचा पेमेंट हा वर्षभरापासून तो पडलेला होता त्यावर पेमेंट. पण तो हंड्रेड हो म्हणजे कसं असतं, हंड्रेड व्हायला खूपच वेळ लागतो. ठीक आहे. तर मग काय झालं, माझं हे जे चॅनल आहे ह्या चॅनलचा आणि त्या चॅनलचा हा दोन्हींचा ॲडसेन्स अकाउंट मी एकच बनवला. ठीक आहे. आपल्याला एक ॲडसेन्स अकाउंट जरुरी असतो, गुगल ॲडसेन्स. तो ॲडसेन्स अकाउंट मी दोन्ही चॅनलचा एकच बनवला. आणि मग त्यांनी यूट्यूबने काय केलं आहे की त्या चॅनलचा जो पेमेंट होता तो आणि ह्या चॅनलचं काही डॉलर जे ह्या चॅनलवर आले आहेत हा दोन्ही मिळून मला एकत्र पेमेंट दिलेला आहे यूट्यूबने. ठीक आहे. तर सर्वात प्रथम यूट्यूबचे धन्यवाद. ठीक आहे. आणि मला कधी असं वाटलं नव्हतं की मी असा कधी विचारच केला नव्हता की मला म्हणजे पेमेंट कधी मी घेईल. आणि आज मी इतकी खुश आहे ना, मी नाही सांगू शकत, मी खूप खुश आहे. आणि ते सगळं काय झालं आहे फक्त फक्त तुमच्यामुळं. ठीक आहे. तुमच्यामुळं आज मला हा पेमेंट रिसीव्ह झाला आहे. तुम्ही सर्वांनी माझ्या व्हिडिओला खूप पसंत केले आणि शेअर केले आणि खूप छान छान सगळ्यांनी मला कमेंट्स पण केली आहे. आणि कालच आपण फाय के सेलिब्रेशन केलेला आहे. तो व्हिडिओ नसेल बघितला तर तो व्हिडिओ बघा सगळ्यांनी जाऊन. ठीक आहे. तर हे जे चॅनल आहे या चॅनलला पण एक वर्ष झाल्या, एक ते दीड वर्ष झाले असेल ह्या चॅनलला पण. असं नाही आहे की मी व्हिडिओ टाकले आणि मला लगेच पेमेंट आलं, असं नाही आहे. खूप मेहनत घ्यावा लागती, खूप मेहनत घ्यावा लागती. मी रात्री तीन वाजेपर्यंत काल जो मी व्हिडिओ बनवला होता फाय के सबस्क्रायबर सेलिब्रेशनचा, तो रात्री मी तीन वाजेपर्यंत त्याची एडिटिंग केलेली आहे. त्याला मी बनवला, त्याला थंबनेल बनवला. खूप सारं काम असतं. ठीक आहे, खूप सारं काम असतं. असं नाही आहे की तो आपण व्हिडिओ बनवला आणि अपलोड केला यूट्यूबला, असं होत नाही. यूट्यूबमध्येही तुम्हाला मेहनत करावीच लागते. ठीक आहे. तर मेहनत केल्याशिवाय काही नाही आहे. तर मी खूप मेहनत घेतली, खूप दिवस झाले मी व्हिडिओ बनवते, मग त्याला एडिटिंग करते, मग थंबनेल बनवते. रात्री तीन तीन चार चार वाजतात मला झोपायला. ठीक आहे, बनवायला तर त्याला फार वेळ लागतो बनवायला. तर असं नाही आहे की मला लगेच पेमेंट आलेला आहे, माझ्या मेहनतीचा पे पेमेंट आहे तो. मी खूप मेहनत घेतली आहे मित्रांनो. आणि व दुसरी गोष्ट, यूट्यूबबद्दल कुणाला काहीही प्रश्न विचारायचा असेल किंवा कुणाला यूट्यूब चॅनल ओपन करायचा असेल तर मला नक्की कमेंट करा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम होत असेल किंवा समजत नसेल, कारण की मला खूप अनुभव आलेला आहे. ठीक आहे ना, मला खूप अनुभव आलेला आहे की चॅनलचं कसं ग्रो करायचं काय, ते मी सगळं तुम्हाला फ्रीमध्ये, हां फ्रीमध्ये, मला कुणाचं एक रुपया प्रमोशनसाठी नको आहे, मी कुणाचा एक रुपया घेणार नाही आहे. ज्यांनाही चॅनल ओपन करायचं असेल त्यांनी मला एखादी कमेंट टाका किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी त्यांना मदत करेल. ठीक आहे.
तर तुम्ही सगळे आतुरतेने वाट बघत आहात की मला यूट्यूबचा पेमेंट किती आला आहे. ठीक आहे. तर यूट्यूबचा एक रूल असतो की तुम्ही अमाऊंट सांगू शकत नाही. ठीक आहे. तर मी तुम्हाला एक एक गेस सांगते, तुम्ही एक गेस करा आणि तुम्ही तो गुगलवर जाऊन अमाऊंट बघा. फोन आहे एक, फोनची प्राईस मी तुम्हाला सांगणार आहे. तो फोन मी घेऊ शकते एवढा पेमेंट मला आलेला आहे. तर त्या फोनचं नाव आहे Oppo F twenty one pro. हा फोन मी बाय करू शकते एवढा पेमेंट मला आलेला आहे यूट्यूबकडनं. तर मग तुम्ही आता यूट्यूब गुगलला जाऊन त्या फोनची प्राईस बघा. ठीक आहे, तुमच्या लक्षात येईल की मला किती पेमेंट भेटला आहे. ठीक आहे, तर चला. व उद्याच्या व्हिडिओमध्ये मी जो हा पेमेंट आलेला आहे याची मी शॉपिंग काय काय केली आहे आणि घरातल्यांना कुणाला मी काय घेतले आहे. ठीक आहे, तर मी सगळ्यांना थोडं थोडं काहीतरी घेणार आहे माझ्या घरच्यांना. तर तुम्ही उद्याचा व्हिडिओ बघा. ठीक आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये मी काय केलं आहे, कुठे गेली आहे, पैसे मी कुठं खर्च केले आहे, ठीक आहे, ते सगळं मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर उद्या पण माझा व्हिडिओ बघा. हां, ठीक आहे, चला. तर रात्रीचे वाजले आहे अकरा. ठीक आहे, आणि आता हा व्लॉग मी इथे स्टॉप करते आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.